परत बोल.
उद्या किती लोन? 30 रुपयाला दोन. आला मला फोन.
अरे बाबा, हा? जेवला का? जेवला नाही का? जेवला ना? पकडला, ए, पकडला. ए, घेतला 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 घेतला. रा, ये, रस्ता साहेब, ये रा. चाला कुठे काय करेल ना? ए, ए. मोरया! गणपती बाप्पा! गरीब लोक बघ कसे बसले. दुसऱ्या ट्रेन मध्ये बसलोय आणि ही चालली कोल्हापूरला ट्रेन. वाट लागली ती. कोल्हापूरला गेलो असतो आपण कोल्हापूर. भांडा भांडा भांडा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की तर आज आम्ही चाललोय पुण्याला दगडूशेठला. तर दगडूशेठला पाया पडायला. तर आता वाजलेले आहेत 11. तर 11:20ची ट्रेन आहे. तर आता आम्ही सर्वजण पब्लिक चाललो आहे. तर खूप मजा येणार. नाईटला चाललो आहे. तर किती वाजतील काय माहीत नाही. मला तर वाटतं 2 किंवा 2.5 घंटे तरी लागतील आपल्याला पोहोचायला. तर चला फटाफट जाऊया स्टेशनला आणि तिकीट काढूया. मग फटाफट तिकडे भेटू आपण सर्वजण. तर गाईज, आम्ही आता पोहोचतोय सिद्धार्थनगरला. तर आमच्या इथलं सिद्धार्थनगर म्हणजे आम्ही कल्याण स्टेशनलाच पोहोचू आणि तिथून आपल्याला तिकीट काढायचे आहेत. आणि त्यावेळी तिकडून अक्षय सवी पण तिकडून येतात. आम्ही बोललो डायरेक्ट डायरेक्ट तिकीट घरच्या इथे या, तिकीटं काढू. आणि आम्ही तिघच जण आहेत ते इकडून, आम्ही तिघे जण आहेत त्यावेळी तिकडून येतात. तर चला आता फटाफट जाऊया. काही तिकीटं काढून ठेवले. ए 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया. हे घे. पुणे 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 पुणे, होलसेल होलसेल. ए मग त्यांचे नाही काढले? ए त्यांचे नाही काढले? त्यांचे काढले? सगळ्यांचे काढले का गौऱ्या? हो हो, सत्कार. ए, काढशील.
कागद आहे का?
टीसी घेत नाही. ठेव रे, दे गपले दे.
तुझा एक घे, टाक त्याच्यात. आणि तुला घे. तुझा एक ठेव.
हा.
कपाला लाव, हे कपाला लाव. बाहेर काढले, बाहेर काढले, बाहेर काढले.
मग पान खातोय. तर चला काय, अजून अक्षय सवी पण यायचे बाकी आहेत. त्यांच्यासाठी आम्ही थांबलोय. गौऱ्यांनी तिकीट काढून ठेवले. कसं काय रे तिकीटचा? किती रुपये?
100.
100 रुपये. दे रे, ए, पाटील दे रे. पाटील देणार आहे आमच्यासाठी.
तिकीटे काढून ठेवलेत, पण अजून ते आले नाही. अक्षय सगळी आम्हाला बोलले लवकर निघा तुम्ही, आणि आम्ही पोहोचलो तरी ते काय अजून आले नाही. ते आल्यावर तुम्हाला दाखवतो. ते मला बोलायचा लवकर निघा आणि लेट निघता, बरोबर? लोकांना बोलायचं लवकर निघा, हा?
काय बोलतो रे?
हा? लोकांना बोलायचं लवकर निघायचा, हा? लवकर निघायचं बोलता आम्हाला आणि तुम्ही लेट येता, हा, आरामशीर. हा, मग तो काय हॉटेल बनवता का गौऱ्या? लाल्या लाल लाली लाले लाली लाले लाली लाले पुरा ढेला लाले. यार काय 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 होते तुला? काय होते मधीरच? चला लवकर, टाइमपास करता. ट्रेन आलेली आहे, तर आम्ही लोकलने जाणार आहे पुण्याला. तर सर्व पोरं निघालेले आहेत, तर चाललेत फटाफट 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 चाललेत. गणपती बाप्पा आपला ही ढकला ढकली ढकला ढकली नुसती. भाई, बसायला जागा भेटेल का? धर, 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 धर. ए बाबा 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 बाबा, हे आहे का? थांब थांब. पूर्ण गर्दी करून ठेवली, जागाच नाही. आम्ही इकडे संडासीची उभं आहे, पाण्याची बॉटल घेतले. बरं आहेस ना बाबा? हा, जेवला का? जेवला नाही का? जेवला ना? कुठे चालली? कुठे जा रे? किधर हो आप? हा? बुडबुडा. हा, बुडबुडा कुठला आहे? बाबा बाबा बेकार आहे रे बाबा, नको रे असा बाबा. भांडा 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 भांडा. नाही, भांडा भांडा भांडा. ए, ते भांडण कर रे.
ए पोलीस आले रे, पोलीस आले, थांबा रे, पोलीस आले.
झालं लपडे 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 झाले झाले. घेतला घेतला घेतला. लपडे लपडे बघा, लपडे. हे बघ हे बघ, घे घे, मार मार, घे घे जोड, घे घे जोड, घे घे जोड, घे घे जोड, घे जोड, मार मार, घे मार.
आम्ही पोहोचलो आता लोणावळा स्टेशनला. चला चला, चहा घ्या, चहा घ्या. काय रे, कुठे आल्या? ए, कशाला रे शिवी देतोय? ये पाणी घे, पाणी घे.
पैसा उधार में से ले लो.
गरीब लोक बघ कसे बसले. आम्ही कसं VIP seat मध्ये बसले बघला का, सीटावर डायरेक्ट. तुमची तर टोली बसले डायरेक्ट. हा, एसी आहे? नाही रे, एसी नाही. तिथं बघ कसा मस्त सीट. चला जेवाला जेवाला जेवाला. वडापाव वडापाव. पाटील घ्या, उचल उचल टोली, उचल उचल, ए उचल उचल टोली, ए उचल टोली. पाटील उचल. लय मारतील का? हा, निघली निघली, घाबरला. तर चला गाईज, आम्ही पोहोचलो आता लोणावळ्याला. तर अजून किती टाइम लागेल पाटील आपल्याला?
एक तास लागेल.
एक तास लागेल बोलतो, अर्धा एक तास लागेल. पकड पकड, धर रे, धर धर, पाटीलला धर. तर चला गाईज, आता बघूया आपण, आता पोहोचू थोड्या वेळात, मग तुम्हाला दाखवतो कसं काय येते. गाईज, आम्ही 2.5 घंट्यानंतर पुण्याला पोहोचलेलो आहे आणि यावेळी पण पुढे उतरले, आम्ही मधोमध उतरलो. बरोबर या ब्रिजवरून जायचं आम्हाला, पण त्यावेळी अजून पुढे गेले, कारण की त्यांना उतरायला जमला नाही. तर आम्ही फटाफट उतरलो आणि त्यांना ट्रेनची सवय नाही, म्हणजे काय काय माहिती, उतरलेच नाही ते. आता खूप पुढे गेलो. आणि तेव्हा हे बघ, हे चोर, हे चोर ठरला. कुठं आलंय? कुठे डाका मारतोय? डाका कुठे तरी मारत चाललंय का? हा, घे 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 घे, खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे. यो कुठे डाका मारायला गेलता? यो कुठे डाका? हा डाका मारला का? चांगला मोठा मारला. झोपला. ए बादल काय आहे? बादल काय देत नाही आपल्याला. रे, उठ रे, हेडा बिडा झाल्या का? ठीक आहे. ए कशाला रे गौऱ्या, काय कशाला रे गरिबांना उठवतो रे? हा, फोटो काढायचा का? हा, तो झोपलेला एवढा चांगला, कशाला? ए पाटील, ज्या आयला तुला मारायला का तो?
सोडतो जागेवर.
नाही नाही, 30-30 घे. ए 30-30 घे, ए 30-30 घे, 30-30.
रेट तेवढंच.
ए 30-30. एवढी जण आहेत, 17 जण आहेत. हा.
मी 50 सांगितलं असतं, पण 40 द्या म्हणतो मी तुम्हाला. 17 जण तुम्ही, 4-5 गाड्या.
17 जण आपण 30-30 घ्यायचं ना आता. बोल ना, 30-30 मध्ये नाही का? घे ना, आपलीच आहे. मराठी पोरं आहे, घे ना. हा ना, बस असती तर आम्ही बस मध्ये बसून गेलो असतो. हा, घे 30 30 घे चल. काय रे आकाश, तू चालू रिक्षा नाही तर त्याला बोल. पाटीलला पकडतोय. पाटील, ए पाटील किती भाडं सांग ना.
बरं, एक काम करा, एका गाडीचे 200 रुपये द्या, सोडतो चला.
हा एका गाडीचं म्हणजे
फक्त एका माणसाचे 5 ते 6 रुपये वाढते. 200 रुपये द्या, एका गाडीचे सोडतो चला.
तुलाच माहित असेल सिस्टीम, तुलाच माहित असेल. हा काय वाटतं तुला सिस्टीम?
काय रे पाचशे उचल रिक्षावाले उचल, चालू कर चल.
सिस्टीम तुला काय वाटते? अरे डेंजर रे पाटील, तू पण सिस्टीम अशीच करून घे.
चला गाईस, पटापट जाऊया आता.
सिस्टीम अशीच करून घे.
समजलं नाही काय चालू केलं.
डायरेक्ट
पाटीलला समजलं ना काय सिस्टीम आहे.
500 वीसच्या स्पीडला, 500 20च्या स्पीडला. गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
मोरया. ए भाई कल्याणला जायचं बाबा.
मला सोडा, मला सोडा, घरी सोडा.
डेंजर चालत बाबा. भाई आडवी तिकडे. हा बाबा बाबा आडवी तिकडे चालवतो पूर्ण गाडी. ही आईच्या गावात डेंजर टर्न आहे, डेंजर चालवतो रे. आईच्या गाव बाबा.
टेम्पल रन
ए टेम्पल आहे, डोप्याला या लावायला लागेल आपल्याला.
ड्रायव्हिंग आहे.
पाटील बघ तुझ्यासारखी ड्रायव्हिंग.
जो तो शेर आहे इथं, जो तो शेर आहे इथं.
हा शहर आहे, तू पण शहर आहे. शक्ती नाका शहर, पाटील शक्ती नाका शहर आहे. हो अरे टनबग टनबग आला खूपच आहे या आजच्या गावात.
जास्त कमी घेत वस्तू कमी घेते,
वैतागलो आम्ही, शोधून शोधून आम्हाला भेटतच नाही दगडूशेठचं मंदिर. अख्खा पुरा फिरलो, राऊंड मारला तरी भेटत नाही. आणि आपली पोरं अर्धी पोचलेली आहेत आणि आम्ही फिरतोय इकडे तिकडं. भेटेल का? कधी भेटेल? हा नाही भेटणारच नाही का?
हा उद्या संध्याकाळी, उद्या संध्याकाळी.
हा उद्या संध्याकाळी जायचं का? अरे काय फायनली आम्हाला भेटलेले ते लोक. काय आहे बाबा आम्हाला फिरवतेत बाबा. अरे अख्खा फिरवला आम्हाला, तिकडं सोडला.
एवढा टाइम
अरे फिरवला कोण गोलमॅन?
दिसांनी वाघ चौरतो.
हा मग काढायचं ना ब्लॉक.
आम्हाला अर्धा तास झाला येऊन, अर्धा तास झाला येऊन.
हा अर्धा तास झाला. काय भूक लागले. हा तुम्ही बोलतो झालं दर्शन,
झाला दर्शन.
तो टवल्या बोलतो झाला माझा, टवल्या बोलतो झाला, टवल्याचा झाला.
बोलतो हो बोलतो झाला. लगेच कसं झाला? लगेच कसं झाला तुमचं दर्शन? मला वाटलं तुमचं पण झाला का? आई वैतागलो चालू चालू बोलो आता
अरे आम्ही
अरे आम्ही 5 मिनिटं आलो.
घरी जातो बोलो.
अरे इथं येते.
अरे आम्हाला दिलाच नाही, शोधून दिलाच नाही. आता ही चाबी पितात ते. तर गाईज बघा हा गेट आहे आणि आम्ही आकाश शोधतो.
अरे त्याला इकडे सोडलेला.
हा काय बोलतोय?
तवल्या
तवल्या झाला दर्शन झाला तवल्याचा. तवल्या बोलते दर्शन झाला. हा तुम्ही काय रे तवल्या तवल्या काय रे बोलते दर्शन हुआ तुम्हाला बोलते सच में?
सच्ची में
खरं पूर्ण
अरे इथून गेले बोलतो मधून. हा
आधी आमचा झाला.
पूर्ण हा चला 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 आम्हाला नको, आम्ही दर्शन घेऊ का नको?
सगळ्यात पहिले झालाय, सर्वात पहिले.
कुठे आहे दर्शन घ्यायला?
कसा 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 कसं कसं?
आशीर्वाद दिलाय का असं?
तर गाईज, यावेळी दर्शन घेतलं एकटे एकटे.
तुमच्या आधी एक तास आधी आले.
पण आम्हाला का नाही, पण आम्हाला का नाही नेला?
इथं जेवतात, इथं जेवतात, पहिले दर्शन घ्यायचं तर.
आम्हाला का नाही नेला? आम्हाला का नाही नेला तुम्ही?
कोणी?
आम्हाला.
तुमची रिक्षा भटकली.
हे बघ, VIP वाले होते का हे सगळे? VIP वाले होते वाटतं.
VIP दर्शन बंद केला. तू काय ऐकत होता मग तिथं?
का?
तिथं भोंगा वाजला ना, VIP दर्शन बंद, VIP दर्शन उद्या सकाळी.
हा, मग आता सकाळी का? मग आता सकाळी उठून यायचं का?
झालं आमचं दर्शन, आम्ही कशाला येऊ?
मग आता तुम्ही आमच्याबरोबर येणार नाही का परत?
हे काय गणपती बाप्पाने दिला ना आशीर्वाद.
काय कुत्रं घेतलंय तू?
चवल्याचा कुत्रा आहे.
आजच्या गावात टवल्या बी टवल्या बी डेंजर आहे, टवल्या बी डेंजर आहे.
डोळेबघ, डोळेबघ, डोळेबघ. हा डोळेबघ.
टवल्या किधर से कुत्ता लाया है पकड़ के? हाँ, पकड़ रहे, पकड़ रहे, कुत्ते को पकड़ रहे तू.
नाही, सेफ्टी ती सेफ्टी.
ओके
कोण काय बोललं लगे
भाई, चप्पल कुठे काढायची भाई?
चप्पल कशाला काढायची तिथं?
चप्पल नाही काढायची?
चप्पल काढायला आहेच नाही, डायरेक्ट असं आहे आणि डायरेक्ट घरी, डायरेक्ट हकलपट्टी आहे.
हा, मग जवळ नाही ना?
जवळ नाही,
जवळ नाही ना, मग तेच बोललो लांबून आहे.
जवळ कोणलाच नाही.
गाईज, खूप गर्दी आहे आणि बोलाल ना अख्खा पॅक झालेला आहे, अख्खा पॅक.
अरे घे मंदिर, मंदिर घे खूप.
आणि हे बघा, हे पुढे आहेत.
काय पाहिजे वाटे? काय पाहिजे वाटे?
काय झाला?
काय पाहिजे?
काय झालं? काय झाला?
काय पाहिजे?
काय काय वाडी, वाडी, काय पाहिजे?
काय
काय पाहिजे? घे, घे, काय पाहिजे? घे, घे वाडी, वाडी घे. मोरया! गणपती बाप्पा! ए, चापट मारतोय त्याला. हा, चापट मारतोय. हे बघ येरा बाई, यो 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 ये येरा, यो येरा, साप साप येरा. चाला कुठे काय करेल?
थांबे थांबे, जरा फाटला जरा. जाई पुण्याला येऊन नवीन कुत्रा इथे. गौऱ्या, कितला कुत्रा घेतले?
डेंजर आहे रे.
घर घेऊन चालले का?
आपल्या चालीत बांधले, याला चालीमध्ये बांधल.
एक नंबर आहे ना.
अरे चालीला बांधून ठेव याला.
चालेल. काय काय परत बोल.
होऊन द्या किती लोन, होऊन द्या किती लोन, 30 रुपयाला दोन, आला मला फोन.
आला बाबूराव.
लाडक्या भावांना 30 रुपयाला दोन.
काय काय एकदा परत डायलॉग घे ना.
ए पायात घाला काटा, पायात आला काटा, पायात घाला बाटा, 30 रुपयाला वाटा.
बाटा बाटा 30 रुपयाला काटा. गाईज, आमचं फायनली दर्शन झालेलं आहे. तर टाइम किती? 5 मिनिटात आपलं दर्शन झालं ना?
5च मिनिटात दर्शन झालं एकदम.
5च मिनिटात दर्शन झालं. आम्हाला असं वाटलेलं का 1-2 घंटे लागतील, पण असं नाही. तर खूप म्हणजे अशी सिंगलच लाईन पक्की मोठी गेली, तर त्यामुळं फटाफट दर्शन होत होता. कारण की चरणाशी दर्शन नव्हता, पण लांबूनच दर्शन सर्वांना करायला होतं.
उलटा चालतो माणूस, माणूस उलटा चालतोय.
हे भाई कुठं चाललाय? हे उलटा चालतोय. हा, दोन रूप, दोन रूप, दोन रूप. तर चला गाईज, आपण आता बघूया कुठं जायचं ते माहित नाही आपल्याला. ते लोक पण ना हे काय बोलतोय. चला गाईज, आता आम्ही चाललोय घरी जायला निघालोय. तर हे बघा बोर रिक्षामध्ये बघा कसे कोचून कोचून भरलेत आम्ही. अक्का भाई भाई नीट नाही का? भाई नीट नाही का? ठोकू नको. तुम्ही लय डेंजर चालवतो रिक्षा.
रिक्षा डेंजर वाला आहे.
आखो ठोकतो. पाटील भाई लय डेंजर चालवतो ना. आम्ही आता स्टेशनला पोहोचलोय आणि आता आम्ही नाश्ता करतोय आणि पोहे घेतलेत. आता पोहे बिवे खाऊन घेतो कारण की खूप भूक लागले आणि अंडा तर खाऊ शकत नाही, म्हणून आम्ही आता इकडं पोहे खायला आलोय. तर चला आता पोहे बिवे खाऊन घेऊ. काय रे बाबा, काय गोंगाट आहे बाबा? खाणार एवढूस आणि गोंगाट पका घातलाय. काय रे, अंडा नाही खाला का? हा काय रे, अंडा नाही खाला?
नाही अरे, उपवास आहे शनिवारी. गणपती
मग यांचं काय झालं? यांचं सुटलंय ना उपवास?
नाही बोलतो, नको बोलतो, गणपतीला बोलतो नको आम्हाला.
हा, आता आता कळलं का त्यांचं गणपती केलं ना आता. गाईज आम्ही आता पोहोचलो स्टेशनला. तर 4ची ट्रेन आहे आमची. तर सर्व पोरं चालले. तो बघ, बघ बघ कसा खांडेल तो बघ. खांडलेच चालले बघ. जायला डेंजर आहेत सगळे बघ. आणि आता आमची 4ची ट्रेन आहे. पोरं सगळे वैतागलेत आणि सगळ्यांना भूक लागले. तर आम्ही मगाशी कांदे पोहे खाले. आपण काय नॉनव्हेज तर खाऊ शकत नाही. 10 दिवसानंतर, 10 दिवस झाल्यानंतर आपण नॉनव्हेज खाऊ, कारण की गणपती आहेत. तर चला आता बघू, ट्रेन तर पकडले आपण. आता किती वाजता घरी पोहोचू ते पण माहीत नाही. 6 वाजतील, 6 किंवा 6:30 वाजतील. तर चला पला पला चला 5 4 थांब, दात पडते. ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ कसा. मी घाबरले ते. हे पकडा लवकर लवकर, ट्रेन पकडा. चला चला, खाली खाली. बाय बाय, पकडा. माग माग चला लवकर. पकडा पकडा. बाय. चला या लवकर बाय.
नाही बोलतो हा.
हा लाईव्ह नाही रे ब्लॉग. काय आहे? एकच टप्पा आहे का? नाही रे नाही. चला ढकललं ढकललं ढकललं, जेवला जेवला. ए असे ए, ए, अरे कशाला ढकलताय? ए ए ए चला ए ढकला ढकला. ए, ए, ए चला ए चला ए चला ना. भडकला भडक पोलीस.
अरे थांबा, ए चला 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 लवकर चला चला लवकर चला. वा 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 वा. तर काय फायनली पोहोचलेलो आहे बाबा. हा जागा बिगा ए, बघ रे जागा. ए वरती वरती.
नका बोरमिटा खाऊ नका. हे बघा हाईट वाढवले, दोघं झोपायला लागले.
यशा बरा आहे ना?
बेकार हालत झालेली आहे गाईज आमची. आम्हाला जागाच नाही, आम्ही वाकून वाकून झोपलो इकडं. वरती जागा बिगा अख्खी पॅक झालेली आहे. हे बघा अख्खी इकडे खाली पण जागा पॅक. अनु जागा शोधतोय. इकडं पण, इकडं पण एक असं खोचून खोचून बसलेत.
तर गाईस बघू शकता आज बसलो टाकायला तुम्ही.
नका रे, परत परत
माझी जाम हाल होतील, माझे
ए यशा
परत येऊ नका.
एक दोन तास लागतील.
काय करतोय?
वाट लागले वाट, इथूनच गरम व्हायला लागले.
काय नाही, परत येऊ नका.
परत जिंदगीत पुण्याला नका येऊ, या तर रिझर्वेशन काढून या, जाऊ दे जास्त
हा ए पंखा चालू कर, ए पंख्याचा दाब. वाट लागली आमची. आम्ही दुसऱ्या ट्रेन मध्ये बसलोय आणि ही चालली कोल्हापूरला ट्रेन. वाट लागली ती. कोल्हापूरला गेलो असतो आपण, कोल्हापूरला सगळं कोल्हापूर, कोल्हापूर रिटर्न कोल्हापूरला गेलो असतो. नशीब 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 रे. हे गौऱ्या नशीब पागल. नाही नाही तर कोल्हापूरला गेलो असतो. हे गौऱ्या उचल. बेकार रे. ट्रेन भेटलेली आहे आम्हाला कल्याणची. तर आता ही पक्का कल्याणच आहे ना, तर बघायला लागेल ही कल्याणच असेल, कारण की खूप घामावलं आणि खूप धावत धावत आलं. तर चला आता फटाफट जाऊया, गर्दी तर खूप आहे. तर चला जाऊया. भांडण आले, भांडण आले, भांडण आले. पकडला पकडला, ए पकडला, हे घेतला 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 घेतला, हा घेतला, मारला, मार मार. ए ए ए घेतला, हे मारामारी आली, मारा. ए गप्पा गप्पा, मारामारी मारामारी. हा घे घे, मार मार आपण मार, हा मार.
गेट पे आ जाओ.
मार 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 तू. पाटील, ए पाटील, घे घे घे. लय बेकार उठू लाग, टकलू टकलू उठू.
बघतोय बघतोय बघतो का बघतोय, डेंजर बघतोय. तो बोला मारल एका दिवसाला. डेंजर बघतोय, रागात बघतोय. हो, रागात बघतोय बघ आता. ए राग बघ. काहीच आम्ही फायनली कल्याण स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि आता वाजलेले आहेत 7. तर 3 घंटे लागले पोहोचायला कल्याणला आणि खूप वैतागलेलो आणि जागा पण अशी भेटलेली ना आम्हाला का पूर्ण अंग दुखत होता आमचं. तिथं झोपून पण झोपायला पण भेटत नव्हता. तर चला, हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चलो, बाय बाय.